उद्या महाशिवरात्रीला कोणती रांगोळी काढावी असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर नक्कीच बघा ही अतिशय सोपी असणारी महाशिवरात्रीनिमित्ताची रांगोळी. नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी रांगोळी. आता उद्या महाशिवरात्र आहे, त्यानिमित्त ही रांगोळी मी काढलेली आहे. अतिशय सोपी आहे बघा. एक बेलाची फांदी असते ना, जशी आपल्याला शंकराला प्रिय असते ते बेलपत्र, त्याची एक फांदी मी काढून घेतलेली आहे. आता तीन तीन पानं असतात बेलाची, तर त्याप्रमाणे तीन तीन डॉट मी देऊन घेतलेले आहेत आणि बाटलीच्या झाकणाच्या मदतीने त्याला असं थोडासा आकार दिलेला आहे. आता आपण पानांचा आकार देणार आहोत काडीच्या मदतीने. अगदी छोटी छोटी पानं काढायची आहेत. अशी बेलाची फांदी असते ना, त्याप्रमाणे मी ही रांगोळी काढलेली आहे. की जी आपली शंकराची पिंड काढलेली आहे बाजूला आणि तिथे आपलं बेलाचं झाड काढलेलं आहे. असा एक भास व्हावा रांगोळीमध्ये की बेलाच्या झाडाखाली पिंड आहे त्याप्रमाणे. तर बघा, सुंदर असे मी पानं काढून घेतलेले आहेत. आता सर्व बाजूने आपण त्या फांदीला तीन तीन पानं काढणार आहोत, त्यामुळे एक बेलाची फांदी असल्याचा लुक येणार आहे बघा. आणि बाटलीच्या डब्याच्या झाकणाच्या मदतीने मी पिंडीचा आकार काढून घेणार आहे. अगदी सोपी आहे ही रांगोळी, अगदी कोणालाही काढता येईल अशी आणि झटपट होणारी आहे. जास्त वेळ काही लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनटामध्ये ही रांगोळी काढून होते. तर बघा, मी पिंडीचा आकार देऊन घेतलेला आहे. काळा रंग घ्यायचा आहे डार्क आणि मध्ये थोडंसं व्हाईट रंग काळ्या रंगामध्ये मिक्स करून तो रंग तिथे द्यायचा आहे. बघा, व्यवस्थित मी रंग भरून घेतलेला आहे. आता थोडीशी रिकामी जागा दिसत असेल तर तिथे बेलाची पानं आपण काढून घ्यायची आहेत. आता आपण जी पिंड काढलेली आहे तिथे फुलं काढणार आहोत. फुलं आणि बेलपत्रसुद्धा आपण वरती काढणार आहोत. बघा, आता मी पिवळ्या रंगाने फुलं काढलेली आहेत. आता तुम्ही ही फुलं सफेद रंगाने किंवा पूर्ण ही रांगोळी व्हाईट रंगाने काढली तरीसुद्धा खूप सुंदर दिसते आणि अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे. आता मध्ये मी सफेद आणि पिवळी अशी फुलं काढलेली आहेत, त्यामुळे एक सुंदर लुक आला आहे बघा रांगोळीला. ती बोटाच्या मदतीनेच काढलेली आहे, तर डॉट देऊनच ही फुलं मी काढलेली आहे. जास्त काही ड्रॉइंग वगैरे करण्याची काहीच गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने ही रांगोळी मी काढलेली आहे. आता जे शंकराच्या डोक्यावरती टिळा असतो तो मी वरती पिंडीवरती काढून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने जी रिकामी जागा दिसते तिथे सुद्धा बेलपत्र काढून घ्यायचे आहेत. अगदी सोपी पद्धत आहे ही रांगोळी काढण्याची, जास्त काही ड्रॉइंग वगैरे करण्याची काही इथे गरज नाही. बघा, सुंदर लुक आलेला आहे. अगदी फायनल लुकसुद्धा खूप छान दिसतो आणि अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे. आता वरती जी पिंड काढली आहे तिथेसुद्धा मी एक बेलपत्र काढून घेतलेलं आहे. आता देठ जो आहे तो खालच्या बाजूला ठेवलेला आहे बघा आणि रिकामी जागा दिसते तिथेसुद्धा एक फूल काढून घेतलेलं आहे.
बघा, तुम्हाला जर माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि माझ्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्यामुळे एक मला तुमचा आभार मानण्याची एक संधी मिळेल. आता जे बेलाची फांदी काढली तिथे मध्ये मध्ये मी फुलंसुद्धा काढलेली आहेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकत असते. असेच नवीन रांगोळी बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.